चला मित्रांनो, थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम आल्यामुळं आपलं लेक्चर स्टॉप झालं बघा. हां या, चला आले. चला गुड इव्हनिंग, गुड इव्हनिंग. चला सुरू करू बघा. हां, तर त्याच्या पुढील प्रश्न हा होता. हां, उद्याच्या लेक्चरमध्ये पुन्हा प्रश्न आपण ॲड करूत आणखी. आजच्या लेक्चरमध्ये जेवढे होतील तेवढे होतील. हां, बाकीचे प्रश्न आपण उद्याच्या लेक्चरला पुन्हा ॲड करू. ओके, चला आता बघा, हा आपल्याला मागच्या वर्षी आलेला प्रश्न आहे. TAIT 2023मध्ये आलेला हा प्रश्न आहे आणि कुठल्याही बुकमध्ये, कुठल्याही तुमच्या पुस्तकामध्ये म्हणा, यूट्यूबच्या लेक्चरमध्ये म्हणा, जिथं कुठं PYQ विश्लेषण दिलेलं आहे तिथं तुम्हाला या चिन्हांचा वापर करून शिकवलेला आहे. या चिन्हांचा वापर करून त्याच्यामध्ये, ठीक आहे, या पूर्ण या चिन्हांचा वापर केला आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. परंतु आपण या चिन्हांचा वापर करणार नाही, है ना. जिथं आता उद्याच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला जेव्हा समानता असमानता इनइक्वॅलिटी घेईल ना, तर त्यावेळेस तुमचं इनइक्वॅलिटीच्या सोबतच हा पण भाग घेणार आहे. तिथं सांगेन की बाबा ह्या चिन्हांचा वापर कुठं करायचा. ओके, पहा आता हे जे आहे आपण हे कशा प्रकारे शिकलोय. राम हा श्यामपेक्षा मोठा आहे, एला बी पेक्षा जास्त मार्क आहेत परंतु सी पेक्षा कमी आहेत, अशा पद्धतीचं बघितलंय, ज्याला आपण म्हणतो तुलना. ज्याला काय म्हणतो आपण, नाव दिलं होतं, चॅप्टरचं नाव होतं तुलना, बरोबर आहे, यस. हां, मग ह्या तुलना चॅप्टरमध्ये आपण ज्या पद्धतीनं शिकलोय त्याच पद्धतीनं हे केवढाही जरी प्रश्न असेल, भलेही तो IBPSचा असेल, तर त्याच पद्धतीनं आपण सोडवणार आहोत. ठीक आहे, पहा आता या. हां, आता इथं हे असं पाहता आपण काय करायचं, आपण ज्या पद्धतीनं शिकलो ऊस लावण्याच्या त्याच पद्धतीनं, काय त्याच पद्धतीनं आपण इथं याला काढणार आहोत. याच्यावरती बघा किती प्रश्न आले तर 1 2 3 4 5, 5 प्रश्न याच्यावरती आलेत. हां, चला लवकर लवकर या. आले? हां, पहिल्यापासून थोडंसं बघा, मी बोललोय काही गोष्टी झाले. हां, पहा आता हे यस, हां बघा आता झाला असेल तर या आले. हां, आता याला काय करायचं, आपण ज्या पद्धतीनं ऊस लावण्याचं शिकलोय त्याच पद्धतीनं आपण याला सोडवणार आहोत, ऊस लावण्याच्या पद्धतीनं. ठीक आहे, पहा आता काय, तर A B C D E आणि जी या 6 व्यक्तीकडील असणाऱ्या पेनांची संख्या वेगळी वेगळी आहे. मागच्या वर्षी हा आलेला प्रश्न आहे. यस, हां, ओके, तुम्ही लाईक केलंय पण लाईक केलेलं दिसना चाललंय असं म्हणाले का? बरं बघूत आता या. आता हा जो प्रश्न आहे आपल्याला, हा प्रश्न हां, तर आपल्याला काय म्हणलंय की पेनांची संख्या दिले, कोणाकडे जास्त कोणाकडे कमी अशा पद्धतीचं दिले आहे की नाही. मग आपण काय करायचं, ह्याला चिन्हांचा वापर नाही करता डायरेक्ट ऊस लावायचा. चला या इथून सुरू करा. बी कडे सी पेक्षा जास्त पेन आहेत. बी कडे सी पेक्षा कसे येतं, जास्त पेन आहेत, म्हणजे याचा अर्थ बीचा ऊस मोठा आहे. काय थोडी इकडे घेऊच काय, बीचा ऊस मोठा आहे कोणापेक्षा, सी पेक्षा. कोणापेक्षा, सी पेक्षा. मग सीचा ऊस कसा लहान झाला, राईट. हा, आवाज क्लिअर आहे? आवाज भरपूर आहे, वाढवू का आणखी थोडासा? बर वाढवतो, थांबा. चला आता बघा वाढला. हां या, तर पुढं काय म्हणलंय पहा, ई कडे आता काय करायचं, जर तुम्ही बी आणि सी मांडला असेल तर बी आणि सी वालं इथं कुठं दिसतंय का बघायचं आणि त्याला पहिले लिहायचं. पहा बरं आता, हां, बी कडे जे वाक्य वाचलं त्याला अंडरलाईन करा. बी कडे ई पेक्षा जास्त पेन आहेत. या बी कडे कोणापेक्षा, ई पेक्षा जास्त आहेत, म्हणजे ईचा ऊस लहान बीचा ऊस मोठा, पण त्याच बी कडे ए पेक्षा कमी आहेत, म्हणजे याचा अर्थ ए पेक्षा कमी आहेत म्हणजे एचा ऊस मोठा. ओके, हा एचा ऊस का आहे, मोठा आहे, बरोबर आहे. चला पुढे आणखी काय म्हणलंय आता, आता जे जे वाक्य वाचले ना त्याला हे करून घ्यायचं. हा पुढे सी कडे जी पेक्षा कमी पेन आहेत. सी कडे जी पेक्षा कमी म्हणजे जी कडे जास्त येतं, म्हणजे याचा अर्थ जी इथं कुठं तरी येईल. आता जी मला माहित नाही, सॉरी हे कोण होता, ई होता. हा, तर आता जीला आहे ना ई पेक्षा जास्त आहेत का कमी माहित नाही, पण दुसरं वाक्य वाचा. ई कडे डी आणि जी पेक्षा जास्त पेन आहेत, म्हणजे ईचा ऊस मोठा आहे कोणापेक्षा, जी पेक्षाही आणि डी पेक्षाही. आता प्रश्न एक महत्वाचं वाक्य दिलंय, सी कडे किमान पेन नाहीत. किमानचा अर्थ होतो कमीत कमी. सी कडे कमीत कमी पेन म्हणजे काय, सगळ्यात कमी पेन नाहीत, म्हणजे सी पेक्षाही कोणाकडे तरी कमी आहेत. बर, मग आता राहिला कोण, हे तर आपण मांडले 5 जण, एक राहिला कोण, डी. मग शेवटला येईल तुमचा डी. डी कडे सी पेक्षाही कमी पेन आहेत. बघा हा, यस, ही पद्धत जी आहे ना, ही पद्धत फार सोपी आहे. तुम्ही जे चिन्हाचा वापर करायला गेले ना तर तुमचं तुम्हालाच कळणार नाही, गोंधळ होऊ शकतो, घोळ होऊ शकतो. त्याच्यामुळे हे असं मांडायचं. चला या, मग आता हे चढत्या क्रमानं मांडल्या गेलेत बघा या. तर खालीलपैकी कोणाकडे सर्वात जास्त पेन आहेत? कोणाकडे येतं? ए कडे. म्हणजे इथं कोण येईल? ए. हे दुसरा पर्याय ए. खालीलपैकी कोणाकडे किमान पेन, किमान म्हणजे कमीत कमी, सर्वात कमी कोणाकडे आहेत? तर ते आहेत तुमच्या डी कडे. मग डी वाला पर्याय बघा 3 नंबरचा. त्याच्यानंतर डी कडे किती पेन असू शकतात? आता दुसरं एक महत्वाचं वाक्य दिलंय, हा सी कडे जी पेक्षा कमी पेन आहेत, ज्याच्याकडे 18 पेन आहेत. म्हणजे सी कडे किती पेन आहेत? 18. हे जो सी आहे याच्याकडे किती येतं? 18 पेन आहेत. ठीक आहे, याच्याकडे किती पेन आहेत? 18. ओके, हा झाले, यस. आता पहा पुढे काय म्हणलंय. हा, तर डी कडे किती पेन असू शकतात? सी पेक्षा कमी, म्हणजे काय? 18 पेक्षा कमी. मग 18 सांगू शकत नाही, नाही त्यांनी उत्तर काय दिलंय? एकतर बी किंवा डी, म्हणजे एकतर बी किंवा डी असं म्हणलंय बहुतेक, है ना, बरोबर आहे? नाही, थांबा. तर काय म्हणलंय त्यांना? डी कडे किती पेन असू शकतात? तर सी पेक्षा कमी, सीच्याकडेच 18 आहेत, मग 18 पेक्षा कमी कोण आहे बघा बरं. हा, 18 पेक्षा कमी पाहता ए एक होईल तुमचं 18 पेक्षा कमी, त्याच्यानंतर 20 तर जास्त आहे, 19 पण जास्त आहे, डी पण तुमचे काय आहे 18 पेक्षा कमी, म्हणजे त्यांचं उत्तर करेक्ट आहे. काय? एकतर बी किंवा डी, करेक्ट, राईट. चला पुढे आणखी नेक्स्ट. खालीलपैकी कोणाकडे जी पेक्षा कमी पेन असू शकतात? जी पेक्षा कमी पेन फक्त सी आणि डी या दोघांनाच आहेत. मग सी आणि डी कुठे आहे बघा? सी आणि ए नाही, ए आणि डी नाही, ई आणि डी नाही, सी आणि डी म्हणजे हे वाला पर्याय. ओके, हे वाला करेक्ट आहे, राईट. चला पुढे, जी आणि बीच्या पेनच्या संख्येची बेरीज, हे शेवटचं महत्वाचं आहे. आता बघा IBPS वाल्यांनी काय डोकं लावलंय, मला या शेवटच्याचं उत्तर सांगा बरं, एकदम शेवटच्याचं उत्तर सांगा. किती नंबर? 16 नंबर. या 16 नंबरच्याचं उत्तर सांगा, कोणाचं काय आलंय? बोला 16 नंबर. चला 16 नंबरच्याकडं बघा एकदा काय आहे. किती येतंय? डी म्हणायले बघा, म्हणजे 30 येतंय, 30 येतंय, यस. हां चला झालंय, ओके.
बी, बी किती आलं? अच्छा 15चं डी आहे, मग बरोबर आहे. याचं सांगा शेवटच्याचं 39. बर या इकडे 39, काहींचं आलं 39. बरं या आता कोणाची बेरीज? जी आणि बी या दोन पेनच्या संख्येची बेरीज काय आहे? जी आणि बी याची बेरीज आहे 58. याची बेरीज काय आहे? 58. बघा त्याला काय जागा लागणार सोडवायला, काय नाही. या इकडे आता आपल्याला माहीत आहे जीचे पेन भलेही माहीत नाहीत पण सी पेक्षा काय आहेत? जास्त आहेत. सीचे किती येतं? 18. मग आपण काय म्हणू की बाबा त्याचे 18 आहेत ना, तर याचे आपण काय घेऊ? 19 घेऊ. काय याच्यापेक्षा थोडेसे जास्त, 19 पेक्षा बखळ खूप जास्त येतं, पण आपण काय घेऊ? मिनिमम त्याच्याकडे किती असू शकतात? 18, सॉरी 19, कारण 18 पेक्षा जास्त. सी कडे 18 येतं, मग याच्याकडे 18 पेक्षा जास्त, मग आपण म्हणू बा 19. मग समजा जी कड मी काय घेतले? 19. जी कड काय घेतले? 19, बरोबर आहे. मग सांगा बरं बी कड किती असतील? तर बी कड असतील 39, बरोबर आहे. मग आता पुढच्याला काय विचारले पहा, एच्या पेनची संभाव्य संख्या काय असेल, म्हणजे एकड किती पेन असू शकतात. आता आपण काढलं कमीत कमी जीकड 19 असतील तर याच्याकडे किती असतील? कमीत कमी 39. कमीत कमी काय? 39. मग आता याचे आले बघा 39, याचे किती आले? 39. मग याच्यापेक्षा त्यानं म्हणलं याच्या पेनची संभाव्य संख्या किती, तर याच्यापेक्षा ह्याच्याकडे जास्त असतील. काय? याच्याकडे जास्त असतील, बरोबर आहे. मग एकड जास्त येतं, मग 39 पेक्षा जास्तवाला पर्याय कोणता? गेला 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 45. काय? 45. यस, हां, अयो चला या इकडे झालंय. हां नेक्स्ट, ओके चला अगला स्टेशन. अशा पद्धतीचे प्रश्न असतील. हां आता हे बघा काय आहे, तुम्ही काय करायचं, पहिल्यांदा पेपरला गेले ना की काही हो न हो पहिले ABCD लिहून काढायची. कस काय? कारण तुम्ही जर ही ABCD लिहिली ना तर तुम्हाला ही लागणार म्हणजे लागणार. E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z, बरोबर आहे. आणि याला नंबरिंग देत राहा, 4 5 6 7 8 9 10 11, इकडे कुठं चालला बाय, 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26. येऊ न येऊ आपल्याला ते पुढं प्रश्नांमध्ये, पण पहिले काय करायचं, ABCD लिहून घ्यायची. घेतली, मग ABCD लिहिल्यानंतर परीक्षेमध्ये काय करायचं, ह्याला एकदा सरळ नंबरिंग देत जायचं आणि एकदा काय करायचं, उलट नंबरिंग देत जायचं. म्हणजे काय, इकडून 1 2 3 4 5 6, ओके, बस एवढं काम पहिले करायचं. मग ते भलेही परीक्षेला प्रश्न येऊ न येऊ, पण केव्हा हां, नंबर पाठ ठेवला तर लई चांगलं, पण काही जणांना ते नंबर पाठ ठेवणं शक्य नाही. बरं, तुम्ही एक नंबर जर ध्यानात ठेवला ना, म्हणजे जातानाचा, तर तुम्हाला मी येतानाचा सांगतो का आहे. समजा तुम्ही जर म्हणले ना की बाबा डीचा नंबर जाताना किती आहे, 4 आहे, तर रिव्हर्समध्ये जेव्हा मोजसाल ना तर तो तुमचा नंबर 23 होतो. कोणता आहे बघा, बघा नाही तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 आला का 23 बघा, है ना. का? कारण या जाताना नंबरची आणि येताना नंबरची दोघांची मिळून बेरीज 27 होत असते. कोणताही घ्या, एचा एक नंबर आहे तर शेवटून काय असेल, 100% 26 असेल, दोघांची काय 27. कोणताही घ्या, समजा तुम्ही हे घेतलं डब्ल्यू, डब्ल्यूचा किती आहे इकडून, इकडून 23 आहे, मग 23 मध्ये आणखी 4 मिळावं लागेल म्हणजे 27 होईल, म्हणजे याचा इकडून चौथा आहे. म्हणजे काय, एकदा डावीकडून आणि उजवीकडून त्या नंबरची डावीकडून प्लस उजवीकडूनची बेरीज नेहमी 27 असते. काय असते, नेहमी 27. मग नेहमी 27 असेल तर तुम्हाला एक लक्षात असेल तर पुढचं आपोआप ध्यानात येतं. ओके, चला या, मग आता आपल्याला बोर्डावर लिहावं लागली. या, आपल्याला काय दिलं त्यानं, ट्रस्ट, TRUST, trust. याला कसं लिहिलंय त्यानं बघा, थोडं दूर दूर लिहूत या. हां, TRUST. आणि नंबरिंग काय दिले बघा, 21. एवढा धोका दिलाय बघा या प्रश्नात डेंजर, की आपण विचारही करू शकणार एवढा डेंजर धोका दिलाय. कसा दिलाय पहा आता. चला फास्ट होऊ द्या. हां, झालंय, चला ओके. पहा आता, तर हे जे आहे टीचा नंबर आपल्याला माहित आहे 20 आहे. टीचा नंबर काय आहे, 20 आहे. मग बघा टी दोनदा आहे, ह्या टीचा नंबर 20, आरचा नंबर 18 आहे, बरोबर आहे. हे बघा आरचा नंबर हे आर आहे, PQR, आरचा नंबर 18. त्याच्यानंतर आपल्याला यूचा नंबर आहे 21, तर यूचा नंबर 21. बघा काही लिंक लागते का, पुन्हा या टीचा नंबर 20, आता एस नंबर काय आहे 19. हे कसे दिसतात तुम्हाला, निव्वळ येडेवाकडे दिसतात है ना. याची कुठली सिक्वेन्स आहे का बा, असं असं कुठला पॅटर्न आहे का, नाही. हां, इथं थोडासा दिसतंय पॅटर्न, पण इकडं आर लगेच इकडं आला, बरोबर आहे, म्हणजे मागं पुढं आहे, काही घोळ समजत नाही की नेमकी कुठली सिक्वेन्स आहे, नाही ना. अशा वेळेस काय करायचं, समजून जायचं की बाबा हे जे अक्षर आहेत यायचे फक्त नंबर खाली दिसावेत, नंबर खाली दिसावेत. तुम्ही दुसऱ्याचा विचार केला तर कुठलं ते हे STOPE याचा विचार केला तरी तुम्हाला तसाच तो घोळ दिसेल. मग आपण डायरेक्ट कशाचं काढू, चाटर, CHA बघा, CHATTER, म्हणजे मागच्या वर्षी जे परीक्षेला प्रश्न आलते IBPS वाले, हे असेच करतात. हां, तर हे त्रिकोण ब्रिकोण होत नाही याच्यात. हां, त्रिकोण होत नाही, सगळा खेळ. आता हे बघा, हे इकडं आलंय. हां, हे जर कुठं इथं असतं असं असं, तर मग एक लयबद्धता तयार झाली असती, पण कुठल्याही प्रकारची त्याच्यात लयबद्धता नाही. ओके, मग आपल्याला चॅप्टरचा काढायचा आहे कोड. तर सीचा माहिती आहे आपल्याला 3, एचचा 8, एचा 1, सॉरी एचा 1, बर टीचा 20, या टीचा 20, ईचा किती 5 आणि आरचा आताच काढला आपण 18, बरोबर आहे. आता आपण म्हणसाल अशी सिक्वेन्स कुठं पर्यायात आहे का? नाही आहे. अशी सिक्वेन्स आहे का? नाही आहे. पण ज्या पर्यायामध्ये हे नंबर आहेत ते आपलं उत्तर. म्हणजे विचार करा, हे आपण शिकवताना सुद्धा ह्या गोष्टी सांगत नाहीये, कारण हे असा पॅटर्न नसतो ना. मग त्यानं काय केलंय, असा पॅटर्न आणला, तयार केला, नुसतं खिचडी करून टाकली. पहा आता काय, तर हे नंबर दिसणारा मला पर्याय सांगा. बघा आता ओळखायचं कसं, तुम्हाला 20 किती पाहिजे, 2 वेळा 20 पाहिजे. बघा बरं, 2 वेळा 20, 2 वेळा 20 असणारा पर्याय 1, हा बघा हे गेला, हे गेला, हे आणि हे आला, 2 वेळा 20. त्याच्यानंतर आणखी काय पाहिजे, 1 आणि 1, म्हणजे 2 1 पाहिजे. बघा बरं 2 1, हां याच्यामध्ये 1 2 3 1 आहे, तर याच्यात 2 आहेत, म्हणजे पर्याय चौथा हे सुद्धा गेला. म्हणजे फक्त हे आकडे कुठं आहेत एवढंच आपल्याला चेक करायचं होतं. हे आकडे कुठं आहेत एवढंच आपल्याला चेक करायचं होतं. ठीक आहे, यस, हां चला झाले. नेक्स्ट, ओके, हां झालंय, चला पुढे नेक्स्ट. आता याच्यानंतर असे त्यांनी 3 प्रश्न विचारले, कुठले, एकाच चॅप्टरवरचे, ज्याला आपण म्हणतो सांकेतिक भाषा. उद्याच्या लेक्चरमध्ये आपला सांकेतिक भाषा हा चॅप्टर होईल. यस, वाकडे तिकडे लॉजिक लावले बघा, म्हणजे नीट त्यांना प्रश्न आपल्याला दिलेला नाही आहे. चला या, हां विशिष्ट सांकेतिक भाषेत बघा आता मी पहिले इथं परत एकदा लिहितो, A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. हां, तुम्ही परीक्षेमध्ये पहिल्यांदा हॉलमध्ये गेल्या गेल्या त्यांना जेव्हा आपल्याला रफ कागद देतात एक सोडवायला, है ना, त्याच्यावरती एका कोपऱ्यात ABCD बिनधास्त लिहून ठेवायची, कोणी तुम्हाला पकडणार कोणी काय करणार, त्यानंच कागद दिलेला असतो तो, आपण काय घेऊन गेलेलो नसतो, है ना. मग आता बघा यांना काय म्हणले, precise, PRECISE, precise. याला काय लिहिलंय त्यांना, F बघा आता ULCBPO. हा IBPSचा आवडता पॅटर्न आहे बघा. यस, हा वेळ कमी असल्यामुळं आणि टेन्शनमध्ये असल्यामुळं माणूस आहे ना नेमकं सूचना की बाबा ह्याला काय केलं असेल त्यानं, बरोबर आहे. हां, मग आता मी उद्याच्या लेक्चरला जेव्हा आपण ह्या टॉपिक घेऊत तर या टॉपिकवरच्या जेवढ्या शक्य तेवढ्या पद्धती असतात त्या पद्धती घेऊत. ओके, आणि ही पद्धत लावून बघायची, नाही आलं एका याच्यावरून कळते, सेकंदात कळते लागते की नाही. मग कोणती वापरायची, ही वाली वापरायची. हे बघा त्याच्यात दोन चारच पद्धती आहेत, एक फॉरवर्ड, एक रिव्हर्स है ना, एक क्रॉसवाली अशी है ना, ही एक पद्धत. आणि एक काय आहे तर रिव्हर्समध्ये दोन तीन प्रकार पडतात, त्याच्यामध्ये कुठेतरी बसतंय. चला या, मग आता बघा काय असेल या इकडं. हां, तर पी आणि एफचं काही घेणं देणं आहे का बघा. एफ इथं आहे, पी इथं आहे, भल्ला मोठा गॅप आहे. यस, हां, कागद मागच्या वर्षी घेऊन घेतलेले परत नाही, नाही त्यानं परत घेऊ द्या हो, पण तिथं गेल्यानंतर देतात आपल्याला, तेव्हा लिहायचं. किंवा सूचना वाचा म्हणतात, त्या सूचना वाचेपर्यंत लिहायचं आपण. चला या, आता पीचं आणि एफचं नाही आहे, मग समजून जायचं की हा खेळ क्रॉसवाला आहे काहीतरी, हा खेळ काय क्रॉसवाला आहे. सरळ सरळ दिसतंय का पी आणि एफचं, आर आणि यूचं बघा, पी आणि एफ इथं आहे आणि आर आणि U, P Q R S हे एस आहे, आर आणि यू जवळजवळच आहे. मग पुन्हा ई आणि एल, ई इथं आहे, एल इकडं आहे, म्हणजे यांना कुठली एक अशी लिंक लागत नाही आहे. मग लिंक लागत नसेल ना अशा वेळेस काय करायचं, समजून जायचं की हे क्रॉसवाला आहे, एकतर मगाच्यासारखी खिचडी आहे नाहीतर क्रॉसवाला आहे. मग क्रॉसवाल्याकडे चला. पहा आता, हां, पी आणि ओ, पी आणि ओ, आणि विचारलंय काय त्याला लिहा पहिले, म्हणजे सोबत सोबत प्रोसेस करायची. MONSOON, okay, हां यस, हां पाऊस सुरू झाला बघा इकडं भयानक, हां विजा वगैरे चमकताय. हां, आणि काय झाले की माहीत नाही, आपल्या इंटरनेटचं कनेक्शन बंद झालंय, आपल्या मोबाईलच्या याच्यावरती थोडंसं चालू आहे बघा आता हे. हां या, चला आता बघा काय करायचं, पी आणि ओ, पी ओ, पीच्या मागं एक जायचं, काय मागं एक, मग हे मागं गेलो तसं तुम्ही सुद्धा काय करायचं, 1 2 3 4 5 6 7, हां यमच्या मागं एकानं चला, यमच्या मागं एक कोण आहे, एल, यमच्या मागं कोण आहे, एल. बोला पुढं, आर आणि पी, आर आणि पी, मग एक न मागं गेलो, आता आर आणि पी बघा, आर आणि पी 1 2, 2 न मागं चला, मग 2 न मागं गेलो, इथं ओ पासून 2 न मागं चला. थांबा थोडंसं याला कट करू द्या मला, दूर दूर लिहा, 1 2 3 4 5 6 7, हां यमच्या मागे ये, आता ओच्या मागं 2 चला, 1 2 म्हणजे काय येईल? यम येईल. इथं काय येईल? यम. ओच्या मागं 2 आलो. चला पुढे इकडं ई आणि बी, ई आणि बी, ई बी 1 2 3 मागे 3 चला. मग आता एनच्या मागे 3 चला, मागे 1 2 3 म्हणजे काय येईल? के येईल. काय येईल? K L, K M L, K M L, 3 पर्याय आहे बघा. चला त्याच्यानंतर सेम जशास तसं सी, तर इथं पण सेम जशास तसं एस येवा. ओके, मग बघा आता सापडलं का? तरी 3 पर्याय तेच आहे. आता आय नंतर एल, I नंतर एल, I कुठे हे, एल कुठे पुढं, 1 2 3 प्लस 3 करा. आय नंतर एल काय आहे? प्लस 3. मग तसं ओ नंतर प्लस 3 बघा, ओ 1 2 3 म्हणजे काय आलं? आर आलं. काय आलं? आर. 100% क्रॉसवाला असते. यस. हा चला पुढे. आता यस नंतर यू, आता किती न पुढे आलतो आपण? आय नंतर एल 3 न. आता यस नंतर यू बघा, यस नंतर यू 1 2, आता 3 न आलतो, आता 2 न. मग हे जर 2 न असेल तर इथं सुद्धा 2 न पुढे चला, ओच्या पुढे 2, 1 2, काय आलं? क्यू. काय आलं? क्यू. ठीक आहे, हा ओके, यस झालंय. हा चला आणखी एक, ई नंतर एफ, ई नंतर काय? एफ. मग ई नंतर एफ बघा कुठे, 1 न पुढं. आता तुम्ही एन नंतर 1 न पुढं चला, एन नंतर 1 न पुढं ओ, एन नंतर 1 न पुढं O, O Q R S K M L, O Q R S K M L. ठीक आहे, 2 नंबरचा करेक्ट आहे पर्याय. हा नाही नाही, खिचडी होऊ द्यायची नाही, जसं याच्यात केलंय तसंच याच्यात लावायचं. ओके, यस, हा चला, बर बर बर, ओके ओके, हा झालंय मित्रांनो थोडंसं. हा बरं चला आणखी घेऊत आपण, 10 मिनिट घेऊत आणखी, 8:45ला सोडूत. ओके, चला झालंय, चला पुढे आणखी. आता इथं तसंच आहे, इंटरनेटचा थोडासा प्रॉब्लेम आहे बघा, भरपूर पाऊस चालू आहे जोरात इकडे, आता सुरू झालाय. यस, हां तर बघा A B C D तुम्ही लिहित चला, E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. चला हा फादरला काय लिहिलंय त्यानं? E B S I D S, F A T H E R, याला लिहिलंय E B S I D S. Okay, हां चला याच पद्धतीनुसार काय करा, सिस्टरला लिहायचंय S I S T E R. याला कुठला नाही ना फॉर्म्युला नसते, याला कुठलं काही नसते, काही नसते. बघा हे सगळा खेळ आपल्या ABCD वरचा आहे. बस जरी तुम्हाला पाठ नसेल तिथं हां तर लिहून पहिले घ्यायची, गेल्या गेल्या येऊ न येऊ प्रश्न येतो म्हणजे येतोच हो, IBPS ला येतो म्हणजे येतो. चला आता F नंतर E, बघा F नंतर E एकानं मायनस, मग एकानं मागे चला, तर इथं सुद्धा मायनस चला, एसच्या मागे R, एसच्या मागे काय R, पुढं A नंतर B plus 1, बरोबर आहे. तर I नंतर I J, म्हणजे इथं काय आलं बघा R J R J दोन याच्यात आहे. चला पुढे T S मागे चला एक ना, म्हणजे का कुठली सिक्वेन्स तयार व्हायले +1 -1ची, तसं इथं मागे चला, हां एसच्या मागे काय आहे R. चला पुढे हां H +1, एचच्या पुढं काय +1, ठीक आहे, एचच्या पुढं +1, बरोबर आहे. तर टीच्या पुढं +1 करा यू, बघा आता R J R U सापडलं नाही, चला सगळंच शोधू. पुढे -1 करा, ईच्या मागे डी -1, तर इथे काय करा -1, इथे ईच आहे मग डी. चला पुढे +1 करा, तर याच्यात बी काय करा +1 R S, मग हे R J R U D S, R J R U D S, चौथा पर्याय करेक्ट आहे, चौथा पर्याय करेक्ट आहे. Okay yes, okay, last check करायचं होतं, नाही जाऊ द्या ना, आपण सिक्वेन्स मांडली, बरोबर आहे. हां उद्याच्या लेक्चरमध्ये आपण जेव्हा हा टॉपिकच घेऊ कुठला, सांकेतिक भाषा, तर तुम्हाला याच्यामधल्या सगळ्या शक्यता कळतील की बाबा काय काय असते. एकतर हे अशी पद्धत असते, एक वाढत जाणारी पद्धत असते, पहिल्यात 1 करा प्लस 2 करा 3 करा 4 करा, मग दुसरी एक पद्धत असते 1 प्लस करा 2 मायनस करा 3 प्लस करा 4 मायनस करा, ही एक पद्धत असते. एक फॉरवर्ड एक रिव्हर्स, अशा पद्धतीचे काही प्रश्न असतात. ओके यस, हां तर आजचं लेक्चर मित्रांनो थांबवू तिथं. हां मधामध्ये परत बंद होण्यापेक्षा आपण स्वतःहून इथे थांबू. हां बाकीचा जो भाग आहे तो उद्याच्या लेक्चरला घेऊ. उद्याच्या लेक्चरला 60 क्वेश्चन होतील, टोटल किती 60 क्वेश्चन होतील. यस ओके, थांबूत आज. हां लगेच 9 वाजता सरांचं लेक्चर आहे ॲपमध्ये, थोडंसं थांबूत, टेक्निकल प्रॉब्लेम यायला थोडासा, आणि झालंय ओके.